सी एल आर प्रस्तुत करत आहे वी लर्न इंग्लिश लेसन फॉर आम्ही इंग्रजी शिकतो चार मित्रमैत्रिणींनो सेंटर फॉर लर्निंग रिसोर्सेस पुणे या संस्थेने इंग्रजी बोलायला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पाठ तयार केले आहेत विशेष करून तुम्ही जरी शाळेत जात नसाल तरीही या कार्यक्रमातून इंग्रजी बोलायला शिकू शकाल आधीचे पाठ ऐकून तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात केलीच आहे ते पाठ ऐकत असताना तुम्हाला इंग्रजी बोलण्याचीही संधी मिळत होती आठवतंय ना आता हे पाठ ऐकतानाही मी सांगीन तेव्हा तुम्ही इंग्रजीत बोलायचंय तर मग हे पाठ नीट लक्ष देऊन ऐका आणि आणखी इंग्रजी बोलायला शिका मित्रमैत्रिणींनो एक ते अठरा हे पाठ सरावाचे पाठ आहेत आज गाण्यांचा सराव करूया मज्जा येईल ना आतापर्यंत शिकलेल्या सगळ्या गाण्यांचा आज आपण सराव करूया पाठ सुरू होतानाच गाणं आय लन इंग्लिश आय लन इंग्लिश तुम्ही दर पाठाच्या वेळी म्हणता याचे शब्द एकदा नीट ऐका आय लर्न इंग्लिश आय लर्न इंग्लिश आय लर्न इंग्लिश आय लर्न इंग्लिश सो डू यू सो डू यू सो डू यू सो डू यू वी विल हिअर अँड स्पीक इट वी विल हिअर अँड स्पीक इट वी विल हिअर स्पीक इट वी विल हर स्पीक इट रीड अँड राईट इट टू read and write it too read and write it too read and write it too i learn english so do you या ओळीचा अर्थ आहे मी इंग्रजी शिकते आणि तुम्हीही शिकता we will hear and speak it या ओळीचा अर्थ आहे आपण इंग्रजी ऐकू आणि बोलू रीड अँड राईट इट टू ह्या ओळीचा अर्थ आहे इंग्रजी वाचू आणि लिहू सुद्धा चला गाऊया चालीवरच आणखीन एक गाणं शिकला होता तुम्ही आठवते बरोबर बर। पावसाचं गाणं आता पुन्हा एकदा हे गाणं ऐकूया तुम्हाला येत असेल तुम्हीही म्हणा शिकलात अंकांचं गाणं ते पुन्हा ऐकूया आणि पुन्हा शिकूया आता एक इंग्रजी गाणं शिकूया या गाण्याची गंमत म्हणजे एक ते वीस पर्यंतचे इंग्रजी अंक तुम्ही शिकू शकाल ते गाणं आधी ऐकूया का ऐका ही

तुम्ही सुद्धा म्हणा वन अँड टू अँड थ्री फोर फाय थ्री फोर फायव्ह थ्री फोर फायव्ह ऐकलं का सर्वांनी आता त्यांच्यासारखं तुम्ही सुद्धा म्हणायचं आहे बर का वन अँड टू अँड थ्री फोर फाय थ्री फोर फाय थ्री फोर फाय Six and a seven and a eight, nine, ten, we'll learn to count again. Hey, Sudha, Sarwani mana. Six and a seven and a eight, nine, ten, we'll learn to count again. Eleven and a twelve and a thirteen, fourteen, fifteen. Thirteen, fourteen, fifteen. Thirteen, fourteen, fifteen. Atta. हे सुद्धा सर्वांनी म्हणायचं इलेव्हन अँड ट्वेल्व अँड थर्टीन फोर्टीन फिफ्टीन थर्टीन फोर्टीन फिफ्टीन थर्टीन फोर्टीन फिफ्टीन सिक्स्टीन अँड सेव्हन्टीन अँड एटीन नाईनटीन ट्वेंटी यू लन टू काउंट विथ मी चला हे सर्व पुन्हा म्हणा सिक्स्टीन अँड सेव्हन्टीन अँड एटीन नाईनटीन ट्वेंटी यू लन टू काउंट विथ मी आता तुम्ही पूर्ण गाणं म्हणायचं आहे चला करूया सुरुवात we'll 15, 13, 14, 15 13, 14, 15, 16, 9, 17, 9, 18, 19, 20, you'd like to count with मोत्याचं गाणं तर सर्वांना आवडलंच असेल चला ऐकूया आणि पुन्हा शिकूया मोत्या नावाचा मंगलाचा कुत्रा आठवतोय का मोत्या नावाचं इंग्रजी स्पेलिंग कसं होईल बरं ऐका हा? मोत्याचं स्पेलिंग होईल एम ओ टी आय ए तर हे मोत्याबद्दलचं एक गाणं आहे त्यातून तुम्ही मोत्याच्या नावाचं स्पेलिंग शिकणार आहात गाणं म्हणताना टाळ्या कशा प्रकारच्या वाजवल्या जात आहेत हे नीट ऐका हां She has She has a dog and Motia आता गाण्याचे शब्द ऐका बरं देर इज अ गर्ल शी हॅज अ डॉग अँड मोथिया इज हिज नेम हो एम ओ टी आय एम ओ टी आय एम ओ टी आय इज हिज नेम हो प्रथम गाण्याची एक एक ओळ ऐका आणि मग ती ओळ रंजना आणि संतोष बरोबर म्हणा आपण सर्व एकत्र म्हणूया बर का ऐका तर देर इज अ गर्ल शी हॅज अ डॉग ऐकलं आता त्यांच्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी म्हणायचं देर इज अ गर्ल शी हॅज अ डॉग अँड मोत्या इज हिज नेम हो चला म्हणा अँड मोत्या इज हिज नेम हो एम मोत्या इज हिज नेम हो हे सर्व म्हणा एम ओ टी आय ए एम ओ टी आय ए एम ओ टी आय ए अँड मोत्या इज हिज नेम हो आता गाण्याचं दुसरं कडवं ऐका मोत्याच्या नावातील पहिलं अक्षर एम त्याऐवजी टाळ्या आहेत त्या ऐका पाऊ समजलं का मोत्याच्या नावातील एकेक इंग्रजी अक्षराच्या जागी टाळ्या वाजवायच्या आहेत आता पुढचं कडवं ऐका आता पुढची कडवी आपण एकत्र गाऊया She has सराव करायला मज्जा येते ना आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी